नमस्कार. मराठी भाषा दिन, मराठी गौरव दिन, मराठी भाषा दिवस अशा विविध नावाने साजरा होणारा म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी आणि एक मे रोजी आपणाला या विषयावरती भाषण करण्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आपणाला असे असंख्य प्रकारचे निबंध, भाषण आणि सूत्रसंचालनाचे व्हिडिओ चॅनलला पाहायला मिळतील, ते नक्की पहा. तत्पूर्वी एका चांगल्या बाबीला प्रोत्साहन म्हणून आपण माझ्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एक छान कॉमेंटसुद्धा त्या ठिकाणी करा. चला तर मराठी मायबोली. सत्तावीस फेब्रुवारी हा जागतिक मराठी भाषा दिवस, मराठी भाषा दिन, मराठी भाषा गौरव दिन अशा नावाने साजरा केला जातो. साहित्य अकादमी पद्मभूषण ज्ञानपीठ पुरस्काराने गौरवान्वित कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनानिमित्ताने या दिनाला सुरुवात झाली. ती मुळात भावी पिढीने मराठीचा मातृभाषेचा वारसा पुढे नेटाने चालवावा आणि मराठी भाषेचे शाश्वतपण टिकवावे या हेतूने एक मेला मराठी राजभाषा दिन साजरा केला जातो. जगभरात हा दिन जिथे मराठी माणूस निवास करतो तिथे साजरा होतो. हीच मराठी जिच्या मुखाने वदली ज्ञानेश्वरी, शिवाने तरवार घासली याच मराठीवरी. अलौकिक अशा अक्षरवाङ्मयाने समृद्ध असलेली आमची मराठी भाषा आहे. मराठी भाषेमध्ये विवेकसिंधू आणि ज्ञानेश्वरीपासून विठोबा अण्णांच्या पदापर्यंत आणि होनाजी बाळा परशुराम आदी शाहिरांच्या लावण्यांपर्यंत हजारो ग्रंथ लिहिले गेले. आमच्या मराठीने आपल्या काव्यवाटिकेत सर्व रसरंगाची असाधारण सौंदर्याने नटलेली अगणित फुले फुलविली. मराठीचे नितांत रमणीय उद्यान फुलवण्याकरिता शेकडो साधुसंतांनी आणि इतर दिग्गज पंडितांनी आपल्या जीवाचे रान केले व माझ्या मराठीचे बोले कौतुके परी अमृतातेही पैसेची जिंके हे प्रतिज्ञेवर अक्षरशः खरे करून दाखवले. माझी मराठी मायबोली नवरसात नाहून निघाली आहे. माझ्या मायबोलीचा सारस्वत सागर सदैव उसळलेला असतो. ओवी, अभंग, आर्या, भारूड, गवळण, लावणी या काव्य प्रकारांनी माझ्या मराठीची थोरी नित्य नवे रूप दावी, अवनत होई माथा मखी उमटते ओवी.
अशी ही मराठी मायबोली, आमच्या महाराष्ट्राची भाषा, आमची मातृभाषा. या मराठीची गोडी अवीट आहे. आपल्या भावनांची अभिव्यक्ती करण्याचे प्रभावी माध्यम, सर्व व्यवहार विचाराचे आदानप्रदान करण्याची भाषा. माझ्या मराठीला चांगले दिवस यावेत, तिचा सन्मान वाढावा, तिचे सौंदर्य खुलावे यासाठी कुसुमाग्रजांनी मराठी भाषेला दिलेले योगदान फार मोठे आहे. सर्व साहित्य प्रकारात त्यांनी लेखन केले आणि मराठी भाषा समृद्ध बनवली. कुसुमाग्रज मराठी भाषा सांगताना म्हणतात, माझं मराठीपण मी शोधलं सह्याद्रीच्या डोंगरात, संतांच्या शब्दात, इतिहासाच्या पानात, तेव्हा सारी जण हसून म्हणाली, आम्ही शोधलं आमचं मराठीपण या भूमीवरील माणसाच्या मनात, त्यांच्या जखमात, त्यांच्या रक्तात. आमचा मराठी बाणा आहे माणुसकीचा वाहता झरा. केवळ इतिहासाची साक्ष देत, पूर्वजांचे गोडवे गात निष्क्रिय बसणारा मराठी माणूस नाही, तर तो आकाशाला गवसणी घालणार आहे. आम्हास आम्ही पुन्हा पाहावे काढून चष्मा डोळ्यावरचा, यातून मराठी माणूस आत्मपरीक्षण करतो. मराठी मायबोलीशी जुळलेलं नातं असं अतूट आहे. काव्य हे प्रभावी माध्यम आहे, त्यातून मनाचा ठाव घेतला जातो. अनेक कवींनी तिचे गोडवे गायले. मराठी असे अमुची मायबोली, जरी भिन्न धर्मानुयायी असू, हिचे पुत्र आम्ही हिचे पांग फेडू, वसे आमुच्या मात्र हनुमंदिरी. अशी माझी मराठी भाषा साहित्याने नटलेली. दाटे अंधार जिथे उगवे ना आदित्य, होतो मुरदाड देशा ना जेथे साहित्य. परंतु आज मराठीची स्थिती चिंताजनक बनत चालली आहे. स्वाभिमान शून्य लोक आपल्याच मराठीला अविकसित म्हणत आहेत. शूद्र व तुच्छ गावठी भाषा असं संबोधित करत आहेत. श्रीमंत किंवा अशिक्षित लोक कॉन्व्हेंट स्कूलमध्ये आपल्या मुलाला पाठवण्याचा आग्रह धरू लागले आहेत. एकमेकांना पत्र इंग्रजीतून लिहिण्याचा गौरव मानू लागले आहेत. आपल्या आईवडिलांना मम्मी डॅडी अशी हाक मारणाऱ्या मुलांनाचं विशेष कौतुक होत आहे. वॉश घेऊन फ्रेश होते, thank you, sorry यासारखे शब्द सर्रास वापरले जाऊ लागले आहेत. ज्या शब्दांना मराठी सुंदर शब्द आहेत ते डावलून इंग्रजी शब्दांचा वापर होत आहे. अशा प्रकारचे इंग्रजींचे आक्रमण थांबवले नाही तर ही सुंदर भाषा मृत होईल की काय अशी भीती वाटू लागली आहे. अशा परिस्थितीत मराठी भाषेची थोर परंपरा जपण्याची गरज आहे. मराठी भाषेची थोर परंपरा, उज्ज्वल इतिहास, अनेक अजरामर काव्य, स्फुट लेखणी, लघुनिबंध, आत्मचरित्रे, ग्रंथ मराठी ज्ञानाचे औचित्य साधून लोकांच्या समोर आले पाहिजेत. मराठीची शान व मान वाढवून तिचा दर्जा उंचावणे हे प्रत्येक मराठी माणसाचे परमकर्तव्य आहे.
प्रत्येकाने मराठीचा अभिमान बाळगला पाहिजे, तिची सेवा करून तिचे पांग फेडले पाहिजेत. प्रत्येकाने मराठी बाणा जपत म्हटले पाहिजे, माझ्या मराठी मातीचा लावा ललटास टिळा, हिच्या संगी जगतील माय देशातील शिळा. एवढ्या सामर्थ्यशाली मराठी भाषा, तिचा गौरव वाढवण्यासाठी ग्रंथालय समृद्ध करूया, ग्रंथदिंडी काढूया, साहित्य परिषदांचे परिचय करून घेऊया, विविध वक्तृत्व स्पर्धांचे आयोजन करूया, साहित्यिकांची छायाचित्रे, त्यांची साहित्य संपदा यांचा संग्रह करूया, विविध भाषा शैलीचे नमुने जगूया, भित्तिचित्रे प्रदर्शन भरूया, साहित्य संमेलने, नाट्यसंमेलने यांना आवर्जून भेट देऊया आणि पुन्हा एकदा प्रतिज्ञा करूया, हिचे पुत्र आम्ही, हिचे पांग फेडू, हिला बैसवू वैभवाच्या शिरी, हिला बसवू वैभवाच्या शिरी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठी.